खारघरमध्ये चोरीच्या मालासह तीन अल्पवयीन मुलांना अटक. नवी मुंबई खारघर येथे 2 दिवसांपूर्वी झालेल्या मोबाईल दुकानातील चोरी प्रकरणात गुन्हे अन्वेषण विभागाने तीन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 3,80,000चा माल जप्त केला आहे. चोरट्यांनी खारघरमध्ये पहाटे दुकानाचे शटर खोलून मोबाईल दुकानातील 4,30,000 रुपयांचा माल चोरल्याची तक्रार मालकाने खारघर पोलीस ठाण्यात केली होती. तीन युवक तोंडाला कपडा बांधून दुकानात घुसल्याचे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले होते. त्यानुसार 24 तास सलग पोलीस चोरांचा शोध CCTV कॅमेऱ्यामध्ये घेत असताना अल्पवयीन मुलांच्या संशयास्पद हालचाली टिपल्या. चौकशी केल्यावर हे तिघेही अल्पवयीन असल्याची माहिती मिळाली. नवी मुंबई अन्वेषण शाखेच्या पथकाने या तीन संशयितांना खारघर येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चोरीचा 3,82,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.